हॅलो स्टुडंट, मला माहिती आहे की तुम्ही सर्वजण इंग्रजीच्या बोर्डच्या पेपर्सची वाट पाहत आहात. हो विद्यार्थ्यांनो, तुमचा पेपर इंग्लिशचा 7 मार्चला आहे आणि विद्यार्थ्यांना नक्कीच खूप उत्सुकता आहे की आपला पेपर कसा असणार आहे. तर स्टुडंट्स, घाबरू नका, मी तुमच्या सर्वांसाठी एक पेपर घेऊन आलेली आहे. हा असणार आहे तुमचा गेस पेपर. आणि हो स्टुडंट्स, निश्चितच परीक्षेला हा पेपर येईल असं वाटतं, कारण हा जो सर्व पेपर आहे तो अगदी विचारपूर्वक हा सेट केलेला आहे. आणि तुम्हाला तर माहिती आहे की भरपूर सारे प्रश्न जे आहेत ते क्वेश्चन बँकमधनं येत असतात. सो स्टुडंट्स, मी प्रयत्न केलेला आहे की यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे प्रश्न जे अतिशय महत्त्वपूर्ण आहेत हे सर्व मी तुम्हाला इथे अपलोड करत आहे. तर मी तुम्हाला इथे गेस पेपर देत आहे. हा गेस पेपर प्रत्येकाने प्रत्येकाने अभ्यास करून जायचाच आहे. या पेपरमधला किंवा हा पेपर सेम जशास तसा येईल का, तर अशा प्रश्नाचं उत्तर कुणाजवळच नसतं. म्हणजे बोर्डचा पेपर कुणी इतक्या सहजपणे असा बाहेर घेऊन येऊ शकत नसतो, परंतु आपण प्रयत्न करू शकत असतो की मोस्ट रिपीटेडली क्वेश्चन कोणते येतात, कोणते इम्पॉर्टंट क्वेश्चन आहेत. ॲज अ इंग्लिश टीचर मला हे माहिती आहे की कोणते महत्त्वाचे प्रश्न आहेत आणि कोणते आजपर्यंत खूप वेळेस विचारले गेलेले आहेत. त्यानुसार मी तुमच्यासमोर ही एक प्रश्नपत्रिका घेऊन आलेली आहे. हा गेस पेपर आहे, परंतु मला खात्री आहे की यामधला बहुतेक प्रश्न जे आहेत ते परीक्षेला येतीलच. त्यामुळे स्टुडंट्स, ही प्रश्नपत्रिका जी मी तुम्हाला पाठवते आहे, this is a guess paper. Guess paper याचाच अर्थ असा असतो की हा एक अंदाजा केलेला पेपर आहे. परंतु लक्षात घ्या स्टुडंट्स, गेस पेपरमधनं खूप वेळेस परीक्षेला प्रश्न येतच असतात. त्यामुळे हा गेस पेपर जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा, तो जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत गेला पाहिजे, जेणेकरून हा शेअर केलेला पेपर जो आहे, जर यामधले भरपूर क्वेश्चन आले, विशेषतः रायटिंग स्किलसारखे क्वेश्चन जर आले, अनसीन पॅसेज आला, तर तुम्ही किती फायद्यामध्ये राहाल हे तुमच्या लक्षात येईल. त्यामुळे तुमचे जेवढे काही फ्रेंड्स आहेत तेवढ्या सर्व फ्रेंड्सपर्यंत ही प्रश्नपत्रिका जरूर पोहोचवा, त्यांना ती जरूर शेअर करा. म्हणजे हा गेस पेपर जो आहे त्या विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचं टेन्शन नक्कीच कमी होईल. आणि हो स्टुडंट्स, हा पेपर हा अतिशय अतिशय महत्त्वाचा असणार आहे. त्यामुळे हा पेपर प्रत्येकाने पहा, यातलं प्रत्येक बीट तुम्हाला आलंच पाहिजे, कारण उद्या तुम्हाला पेपरला जायचं आहे. तत्पूर्वी हा पेपर तुम्हाला प्रत्येक पॉईंट आला पाहिजे. एकही पॉईंट असा मिस करू नका की अरे मला हा येत नाही तर मी न पाहता जाईल, कारण जर परीक्षेला उद्या तोच आला तर मग तुमचा मार्क मायनसच होईल. त्यामुळे जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा ही प्रश्नपत्रिका. आणि मी तुम्हाला प्रयत्न केलेला आहे की या प्रश्नपत्रिकेमध्ये जास्तीत जास्त उत्तरंसुद्धा मी तुम्हाला लिहून देईल. कारण का तर बऱ्याच विद्यार्थ्यांचे मेसेज येत आहेत की आम्हाला उत्तरंसुद्धा पाठवा. तर इथे मी तुमचा जास्त वेळ जाऊ नये यासाठी प्रश्नपत्रिका आणि उत्तरपत्रिका दोन्हीही गोष्टी प्रोव्हाइड केलेल्या आहेत. सो स्टुडंट्स, व्हिडिओ शेवटपर्यंत अगदी एकूण एक बीट तुम्ही नीट अभ्यासायचं आहे, नीट पाहायचं आहे. वाचल्याशिवाय परीक्षेला हे जायचंच नाही आहे. जो बीट समजत नसेल, अजूनही समजत नसेल तर तुम्ही कॉमेंट जरूर करा. आणि हो स्टुडंट्स, ज्यांना कुणाला वाटतं आहे की मला 95+ मार्क्स पडतील, त्यांनी कमेंट बॉक्समध्ये मला जरूर सांगा की येस मॅडम आणि मला 95+ मार्क्स पडतील. काही विद्यार्थी असे असतील की जे म्हणतील की नाही, आम्हाला 85+ मिळतील, तर त्यांनीसुद्धा कमेंट करा की मॅडम 85+. सो तुम्हाला जशा पद्धतीचे मार्क्स पडतील असं वाटतं. आणि बघा, हा पेपर केल्यानंतर तुम्ही फक्त कमेंट बॉक्समध्ये अगोदर टाकून ठेवा की मला किती मार्क्स पडतील, आणि पेपरहून आल्यावर मी तुम्हाला न्यू पेपर, बोर्डचा पेपर आल्यानंतर तो अपलोड करेलच त्याचे आन्सर, तर तो पहा तुम्ही आणि मग तुमच्या लक्षात येईल की मी मॅडमला कमेंट किती मार्क्स केले होते आणि मला बोर्डच्या एक्झामला किती मार्क्स येतील. सो तुम्हाला नक्कीच लक्षात येईल स्टुडंट की तुम्हाला भरपूर सारे मार्क्स पडणार आहेत. 85+, 95+ तुम्ही सहज जाणार आहात, कारण तुम्ही तो व्हिडिओ पण पाहिला असेल की आपण इंग्लिशमध्ये 95+ कसे मार्क्स आणायचे. खूप साऱ्या ट्रिक्स आहेत त्यामध्ये दिलेल्या, 15 ट्रिक्स आहेत. कमी वेळेत पेपर कसा सोडवावा यासाठी तो व्हिडिओ तर प्रत्येकाने पाहिलाच पाहिजे स्टुडंट. या व्हिडिओसोबत तोही व्हिडिओ फ्रेंडला जरूर शेअर करा, कारण त्यामध्ये सुद्धा 15 महत्त्वाच्या ट्रिक्स आहेत आणि त्या खूपच भन्नाट ट्रिक्स आहेत. कारण त्या ट्रिक्स जर फॉलो केल्या स्टुडंट्स तर मी तर सांगेल की साधारण विद्यार्थ्यापासून टॉपरपर्यंत प्रत्येकाला तुमचे मार्क्स वाढवण्यासाठी डेफिनेट मदत होईल. चला तर बघूया ही प्रश्नपत्रिका, हा गेस पेपर. तर हा गेस पेपर तुम्ही जास्तीत जास्त शेअर कराल. तर पहा, गेस पेपरमध्ये तुम्हाला पहिल्यांदा सुरुवातीला हा लँग्वेज स्टडीचा क्वेश्चन दिसतो. अल्फाबेटिकल ऑर्डर, आन्सर शक्यतोवर मी सर्व देण्याचा प्रयत्न केलेला आहे. ओके, त्यानंतर पहा नेक्स्ट क्वेश्चन, इथे तुम्हाला नेक्स्ट क्वेश्चन दिसेल. रिलेटेड वर्ड्स लिहायचे आहेत. लाऊडली हा एक शब्द दिलेला आहे, बाय मिस्टेकनली मी पुन्हा एकदा लाऊडलीच लिहिलेला आहे. असं होतं पहा स्टुडंट्स कधी कधी, हे मी तुम्हाला इथे दाखवते, माझ्याकडूनही चुकीनंच झालं आहे. लाऊडली शब्द लिहिला आहे, मी डबल लिहिला आहे, तुम्ही तसं करू नका. सो त्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन, आता इथे तुम्हाला चेन दिलेली आहे, वर्ड चेन, नाऊनची वर्ड चेन आहे, लक्षात घ्या. सो मी दोन वर्ड चेन इथं लिहून दाखवलेल्या आहेत.
कदाचित वरची वर्ड चेन पाहिल्यावर असं वाटेल हार्ड आहे, तर खालचीसुद्धा मी story, ear, rat, tiger, rabbit असे साधे साधे सोपे सोपे शब्द घेऊनसुद्धा लिहिलेला आहे, कारण नाउन्स लिहायचे होते आपल्याला. त्यानंतर बघा do as directed हा क्वेश्चन विद्यार्थ्यांना थोडासा हार्ड जातो. नीट अभ्यास करून जा, म्हणजे परीक्षेला बाय चान्स लकीली हाच क्वेश्चन आला नव्हे येईल असं मला खूप खात्रीपूर्वक वाटते. त्यामुळे सर्वांनी ही प्रश्नपत्रिका नीट अभ्यास करून जा. ओके स्टुडंट्स, येस. आणि ही प्रश्नपत्रिका याच पद्धतीनं परीक्षेला जाण्यापूर्वीसुद्धा एक वेळेस तुम्ही सर्वांनी अवश्य नजरेखालून घालून जायचे आहे. सो आजही पहा आणि परीक्षेला जाण्यापूर्वीसुद्धा ही प्रश्नपत्रिका जी आहे एक वेळेस जरूर वाचून जा, म्हणजे तुम्हाला खूप फास्ट होईल. जर तुमचे हेच सर्व प्रश्न आले स्टुडंट्स तर बघा तुम्हाला किती फायदा होईल. नेक्स्ट बीट, जास्त वेळ वाया न घालवता दाखवते आहे, जेणेकरून तुमचा कमीत कमी वेळ जावा. एक्झाम पिरियड आहे. ओके, त्यानंतर आहे पर्सनल क्वेश्चन. पर्सनल क्वेश्चनचं आन्सर थोडंसं शॉर्ट आहे, इथे जागा नाही, त्यामुळे लवकरच स्टुडंट्स आपण डिजिटल बोर्डवर आपले व्हिडिओ घेणार आहोत, तेव्हा होप की तोपर्यंत तुम्ही कोऑपरेट कराल. हा असणार आहे तुमचा second passage. See here, Deepchand, a boy who broke the बँकवर आलेला हा क्वेश्चन आहे. This is very important students. ज्या विद्यार्थ्यांनी आपले अगोदरचे सर्व व्हिडिओज पाहिलेले आहेत त्यांच्या हे लक्षात येत असेल की these questions are from question bank. हे सर्व क्वेश्चन जे आहेत ते क्वेश्चन बँकमधून आहेत आणि तुम्हाला माहिती आहे की क्वेश्चन बँकमधनंच क्वेश्चन येत असतात. क्वेश्चन बँक हा एक सोर्स असतो प्रश्नपत्रिका काढण्यासाठी टीचर्सला दिलेला. नेक्स्ट बीट बघा, खूप खूप इम्पॉर्टंट असा हा पेपर असणार आहे. सो स्टुडंट्स जरूर अभ्यास करून जा.
एक वेळेस नाही तर दोन वेळेस तुम्ही ही प्रश्नपत्रिका वाचून जायची आहे. आजही तुम्ही ती वाचायची आहे. त्याचबरोबर तुम्ही उद्यासुद्धा परीक्षेला जाण्यापूर्वीसुद्धा तुम्ही ही प्रश्नपत्रिका वाचूनच जायची आहे. त्याचबरोबर मी याआधी पण दोन प्रश्नपत्रिका अपलोड केल्या होत्या, त्याही प्रश्नपत्रिका अपलोड केलेल्या पाहून जा. त्यानंतर मोस्ट IMP passages दिले होते मी, अनसीन पॅसेजेस स्टुडंट्स. बघा, त्यामधला एक अनसीन पॅसेज यामध्ये सुद्धा आहे, तुम्हाला मी दाखवेल ते पण. तो व्हिडिओसुद्धा तुम्ही पाहिला नसेल तर जरूर पहा, कारण कोणते अनसीन पॅसेजेस येतील, महत्त्वाचे आहेत, अतिशय महत्त्वाचे. त्या अनसीन पॅसेजेसवर 5 अनसीन पॅसेजेस मी तुम्हाला दिले होते. आपल्या ग्रुपवर सुद्धा दुसरे 5 अनसीन पॅसेजेस मी तुम्हाला टाकले होते, जेणेकरून की तुमचे कोणतेही अनसीन पॅसेज आले तर तुम्हाला प्रॉब्लेम येऊ नये. त्यानंतर स्टुडंट्स, हा नेक्स्ट बीट असणार आहे तुमचा पोयमचा बीट, राहिलेला हा क्वेश्चन आणि ॲप्रिसिएशन ऑफ the poem. पुन्हा एकदा सांगते तुम्हाला, इथे छानपैकी चौकट करून उत्तर लिहायचं आहे. सो चौकट करूनच याचा आन्सर लिहा. स्टुडंट्स, रिव्हिजनसाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपले सर्व व्हिडिओज आहेत. सो सर्व व्हिडिओज नीट पाहून जा. त्यातलं तुम्हाला जे बीट येत नाही त्याचा प्रत्येक पॉईंटचा व्हिडिओ आपल्याकडे उपलब्ध आहे. परीक्षेला जाण्यापूर्वी त्याचं रिव्हिजन जरूर करा. बघा, appreciation of the poem, central आयडियासुद्धा मी इथे लिहिलेली आहे, परंतु खूप शॉर्ट लिहिलेली आहे. तुम्ही मात्र ती थोडी आणखी लॉंग लिहिण्याचा जरूर प्रयत्न करायचा आहे. Then students, next question बघा, हा जो तुमचा क्वेश्चन असणार आहे, this is about fourth section. पहा, हा तुमचा फोर्थ सेक्शन असेल, नॉन टेक्स्च्युअल पॅसेज. पहा स्टुडंट्स, पिंक सिटी हा पॅसेज पहा, हा अनसीन पॅसेज मी तुम्हाला मोस्ट IMP जे पॅसेजेस आपल्या व्हिडिओमध्ये दिलेले आहेत त्यामधलाच हा एक आहे स्टुडंट. बघा, तुमच्या लक्षात येईल की किती महत्त्वाचा आहे आणि तो काय येईल असं वाटतं आहे मला. सो अशा पद्धतीनं मी ऑलरेडीसुद्धा तुम्हाला अनसीन पॅसेजेस इम्पॉर्टंट दिलेले आहेत, त्याचाही अभ्यास जरूर करा. आणि हा आजचा पॅसेज नीट वाचून जा, याचे प्रश्न नीट पाहून जा.
Okay students, then the next question हा असणार आहे आपला नॉन टेक्स्च्युअल पॅसेजचे हे सर्व प्रश्न. त्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन बघूया, do as directed, त्यामधलाच राहिलेला बीट आणि पर्सनल रिस्पॉन्स अनसीन पॅसेजवरचा ऑफकोर्स. ओके, यानंतर नेक्स्ट बीट आहे आपलं समरी रायटिंग. पहा, समरी रायटिंग इथे जागेअभावी मी समरी लिहिलेली नाही, पण पिंक सिटीची समरी तुम्ही लिहित असताना मी तुम्हाला सांगितलं होतं की मेन मेन पॉईंट्स जे आहेत ते तुम्ही जरूर त्यामध्ये लिहायचे आहेत, म्हणजे तुमची समरी जी आहे ती तयार होते. त्याला एक टायटल देणं अत्यंत गरजेचं असतं, सो त्याचं टायटल द्या. फक्त एक लक्षात ठेवा, समरीमध्ये सर्व sentences as it is copy करू नका. सो हा जो अनसीन पॅसेज आहे स्टुडंट्स पिंक सिटीचा आलेला, याचंच तुम्हाला समरी रायटिंग करायचं आहे. म्हणजे यामधले काही पॉईंट्स तुम्हाला महत्त्वाचे जे आहेत त्याच्यावर तुमचे स्वतःचे वाक्य बनवून तुम्हाला ते तिथे लिहायचे आहेत. 95+ मार्क्स कसे मिळवावेत यामध्ये सुद्धा ह्याची खूप सुंदर ट्रिक मी अगदी इन डिटेल सांगितलेली आहे. समरी कशी लिहावी याचा सुद्धा आपला इन डिटेल व्हिडिओ आहे, सो तो जरूर पहा, म्हणजे तुम्हाला ट्रिक पण समजेल. इथे जास्त वेळ घालवत नाही. त्यानंतर स्टुडंट्स आपल्याला नेक्स्ट क्वेश्चन पाहायचा आहे and this question is the most important one, writing skill. Writing स्किलमधून मधले इथे क्वेश्चन सुरू होतात. पहा students, question 5 letter writing. Letter रायटिंगमध्ये पहा इन्फॉर्मल आणि फॉर्मल अशा पद्धतीचे क्वेश्चन्स दिलेले असतात. आत्ताच मी कशा पद्धतीनं पत्र लिहायचं, इन्फॉर्मल लेटर कसं लिहायचं याचा व्हिडिओ अपलोड केलेला आहे, तो जरूर पहा, कारण त्यामध्ये मी अतिशय महत्त्वाचे असे फिक्स्ड लाईन्स पण दिलेले आहेत. वेगवेगळ्या प्रकारच्या, वेगवेगळ्या पत्राला वेगवेगळ्या प्रकारच्या फिक्स्ड लाईन्स कशा लिहायच्या, म्हणजे सॅड लेटर आलेलं असेल तर कशा फिक्स लाईन लिहायच्या, इन जनरल एखादं कुठलंही कॉमन लेटर आलेलं असेल तर त्यावरच्या फिक्स लाईन कोणत्या लिहायच्या. कारण आपण फिक्स लाईन जर घरून अभ्यास करून गेलो तर आपले ग्रॅमॅटिकल मार्क्स जात नाहीत, कारण आपल्या चुका खूपच कमी होतात, खूप कमी नाही तर होतच नाहीत. त्यासाठी फिक्स लाईन्स जरूर तयार करून जा. तो व्हिडिओ पाहिला नसेल तर जरूर पहा. पहा इथे दोन लेटर दिलेले दिसतात, A1 informal letter, A2 formal letter.
हे इन्फॉर्मल आहे, हे फॉर्मल आहे. बोर्डच्या एक्झाममध्ये इकडे एक चौकट करून इन्फॉर्मल दिलं जातं, इकडे चौकट करून फॉर्मल लेटर दिलं जातं. क्वेश्चन फॉर्मॅट स्टुडंट असा थोडाफार चेंज येऊ शकतो. चेंज म्हणजे काय, फक्त क्वेश्चन लिहिण्याची मेथड चेंज आहे. ओके, सो बघा, हा जो तुमचा क्वेश्चन आहे खूप महत्त्वाचा आहे, इझी आहे, तुम्ही सहज सोडवू शकाल. पत्ता दिलेला आहे, याकडे मात्र सर्वांनी लक्ष द्यायचं आहे. पत्ता दिलेला असेल तर हाच पत्ता लिहिणं अभिप्रेत आहे, स्वतःचं नाव लिहू नका लेटरला. त्यानंतर यामधला क्वेश्चन असतो question 5B, dialogue writing. Students, this is the most important one, कारण या क्वेश्चनमध्ये 5 आउट ऑफ 5 मार्क्स पडतात. डायलॉग रायटिंग बघा, पहिला बीट आहे जम्बल्ड ऑर्डर आहे, फक्त खालीवर वाक्य आहेत. दुसऱ्या बीटमध्ये कंप्लीट the dialogue, वरचा तुम्हाला बीट सहज सोडवता येईल म्हणून दिलं नाही. B complete the dialogue complete करून दिलेला आहे. सीमध्ये सुरुवात दिलेली आहे स्टुडंट्स मी लिहून, याच पद्धतीनं तुम्हाला कंटिन्यू करायचं आहे. Future planning of higher education विचारलेलं आहे. So A said, B said अशा पद्धतीनं तुम्ही उत्तर लिहायचं आहे. तुम्हाला मिनिमम 3 एक्सचेंजेस म्हणजेच 6 ते 8 वाक्य आली पाहिजेत, म्हणजे आपोआप तुमचे मिनिमम 3 एक्सचेंजेस येतात अशा पद्धतीनं. तर तुम्हाला इथे 3पैकी 3 मार्क्स पडत असतात स्टुडंट्स. आणि हाच क्वेश्चन सोडवा. आता याला ऑरमधला जो क्वेश्चन असतो that is drafting a speech. Okay, so बघा, ड्राफ्टिंग अ स्पीच हा क्वेश्चन तुम्हाला एक स्पीच तयार करायला सांगितलेली आहे. ऑरमधला हा क्वेश्चन ड्राफ्टिंग अ स्पीचमध्ये तुम्हाला स्पीच तयार करायला सांगितलेली आहे. About 100 words on water conservation points दिलेले असतात. त्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन आहे क्वेश्चन 6A, information transfer. यामध्ये 2 क्वेश्चन येतात, दोनपैकी एक बीट तुम्हाला सोडवायचा आहे. पहिलं बीट असणार आहे नॉन व्हर्बल टू व्हर्बल. बघा तुमचं हे बीट असेल non verbal to verbal. Table दिलेला आहे, त्यावरून तुम्हाला सांगितलेलं आहे write a short paragraph giving details about the information shared in the table. टेबलमधल्या माहितीवरून तुम्हाला एक पॅरेग्राफ तयार करायचा आहे. असा हा क्वेश्चन आहे, एक पॅरेग्राफ बनवायचा आहे. तुम्हाला हा जो टेबल दिलेला आहे तो कशाचा आहे ते इथे दिलेला आहे पहा. The table here shows the statistical data for the past 2 years of the candidates who appeared for cabinet graduate level competitive examination. The table also shows qualifying percentage of candidates appearing for these examinations. Write a short paragraph.
तुम्हाला इथे एका कॉम्पिटेटिव्ह एक्झामबद्दलची माहिती दिलेली आहे, किती स्टुडंट्स अपियर आहेत, ही एक्झाम देणार आहेत आणि त्यांच्यामध्ये त्यांना मिळालेलं पर्सेंटेज हे पण इथे सांगितलेलं आहे. तर त्याबद्दलचा तुम्हाला पॅरेग्राफ लिहायचा आहे. सो अशा पद्धतीचा हा क्वेश्चन आहे. त्यानंतर याला ऑरमध्ये क्वेश्चन असतो स्टुडंट्स, नॉन व्हर्बल टू व्हर्बलला ऑफकोर्स तुम्हाला माहिती आहे व्हर्बल टू नॉन व्हर्बल. तर बघा व्हर्बल टू नॉन व्हर्बल खूप सुंदर अशा प्रकारचं हे व्हर्बल टू नॉन व्हर्बल आहे. से चीज, आपण नेहमीच हा शब्द वापरतो, से चीज. तर तो कसा आला, काय नाही, काय चीजची माहिती आहे ती सर्व आपल्याला इथे दिसेल. आणि यावरून तुम्हाला बघा पॅरेग्राफ दिलेला आहे, हा एक ट्री डायग्राम दिलेली आहे, ही तुम्हाला कंप्लीट करायची आहे. Very easy students, very easy. तुम्ही फक्त केअरफुली हा पॅसेज वाचायचा आहे, एक पॅरेग्राफ आहे हा वाचायचा आहे आणि हा वाचून तुम्हाला बघा ट्री डायग्राम तयार करायची. अशी जर ट्री डायग्राम अर्धवट दिलेली असते, ट्री डायग्राम असेल किंवा एखादा टेबल फॉर्म असेल, असा जर क्वेश्चन आलेला असेल परीक्षेत स्टुडंट्स, तर हाच क्वेश्चन सोडवत जा, व्हर्बल टू नॉन व्हर्बल. कारण टॅब्युलर फॉर्ममध्ये लिहिलेल्या तुमच्या प्रश्नाला खूप मार्क्स चांगले पडत असतात, आउट ऑफला आउट ऑफ पडत असतात. त्यामुळे नेहमीच डायग्राम दिलेली असेल तर हाच क्वेश्चन सोडवायचा. पॅरेग्राफ लिहित बसण्यापेक्षा टेबलचा फॉर्म असलेला म्हणजेच व्हर्बल टू नॉन व्हर्बल हाच क्वेश्चन सोडवा. त्यानंतर नेक्स्ट बीट बघा, expand the theme. Okay, expand the theme याच्यामध्ये तुम्हाला न्यूज रिपोर्ट आहे. B1 आणि B2 असे दोन बीट आहेत याच्यामध्ये. पहिला असतो न्यूज रिपोर्ट आणि दुसरा असतो तुम्हाला स्टोरी बिल्डिंग. सो दोन्हीपैकी एक क्वेश्चन तुम्ही सोडवायचा आहे. न्यूज रिपोर्ट कशी लिहायची याचा पण व्हिडिओ विद्यार्थ्यांमध्ये खूप पॉप्युलर आहे, त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे. स्टुडंट्स, आपल्या सर्व सर्व प्रश्नपत्रिकेतल्या प्रत्येक बीटचा व्हिडिओ आपल्या चॅनलवर उपलब्ध आहे. इवन उत्तरं कशी लिहावीत यापासून तर तो अगदी शेवटच्या बीटपर्यंत तुम्हाला सर्व प्रश्न याच्यामध्ये उपलब्ध आहेत स्टुडंट्स, सर्व सर्व. त्यामुळे चॅनलला जरूर भेट द्या. जे विद्यार्थी नवीन आहेत त्यांनी चॅनल सबस्क्राईब करून घ्या, कारण यानंतरसुद्धा आज पुन्हा मी संपूर्ण रिव्हिजन घेणार आहे. तो संपूर्ण रिव्हिजनचा तो व्हिडिओ जरूर पाहून जा परीक्षेला जाण्यापूर्वी, कारण अगदी क्विकली तेवढ्याच एकच व्हिडिओ तुम्ही जर पाहिलात तर रायटिंग स्किल प्लस ग्रामर ह्या सर्वांचं तुमचं रिव्हिजन एकत्रितच होऊन जाईल. सो स्टुडंट्स, तो व्हिडिओसुद्धा मी तुम्हाला दुपारपर्यंत देईल.
सेंड करेल, तर तो व्हिडिओ तुम्ही सर्वांनी बघून जायचा आहे. ज्यांनी जे नवीन दिसत आहेत मला बरेच जण, तर चॅनल सबस्क्राईब करून घ्या, लाईक करा. तुमचा लाईक जो आहे तो मोटिवेट करत असतो, त्यामुळे लाईक जरूर करा. आणि तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच तुम्ही लाईक कराल, शेअर करा, कमेंट करा, चॅनल सबस्क्राईब करा जर केलं नसेल तर, कारण या पुढचे व्हिडिओजसुद्धा तुमच्यासाठी इंटरेस्टिंग असणारच आहेत. कारण पेपर झाल्या झाल्याबरोबर सुद्धा त्याची आन्सर की मी तुम्हाला पाठवणारच आहे. So thank you so much for watching. Thank you.